दोन्ही हाताची नमस्कार स्थिती. विश्व शांती प्रार्थनेसाठी तयार. सोबत म्हणूया विश्व शांती प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. हरि ओम. दोन्ही हात तळवे एकमेकावर घर्षण करायचे. तप्त हाताची तळवे आपल्या चेहऱ्यावर घ्यायचे, चेहऱ्याचा मसाज करायचे. अलगद डोळे उघडायचे. दोन्ही हात खाली पर्वतासन करणार आहोत. एक, दोन. शरणागत मुद्रा. कमरेतून खाली झुकायचे, कपाळ जमिनीला टेकवायचे. हाताची नमस्कार स्थिती. आपण केलेला योगाभ्यास परमेश्वर चरणी आपण अर्पण करीत आहोत अशी भावना मनात म्हणायची आणि परमेश्वराला शरण जायचे. श्वास घेत कमरेतून सरळ. एक, दोन्ही हात खाली, दोन. करणार आहोत हास्य प्रयोग. पहिला प्रयोग अश्वनाथ, स्टार्ट. करणार आहोत रावण हसी. करणार आहोत हास्य कपालभाती. Very good. करणार आहोत पागल हसी, पागल हसी. करणार आहोत क्लॅपिंग एक्सरसाइज. सावकाश थांबायचे. हात जागेवर, डोळे मिटलेले, चेहरा प्रसन्न, लक्ष तळ हातावर केंद्रित. हातातील ॲक्युप्रेशर पॉईंट ॲक्टिव्ह झालेले आहेत. हाय बी पीसाठी महत्त्वाची प्रक्रिया क्लॅपिंग एक्सरसाइज. हंसना सीखो मेरे भाई, सब रोगों की एक दवाई, आज की आनंद कीजिए. हरिओम. करो योग, रहो निरोग. योग शिक्षक श्री सुनील गुरव, जळगाव.